का पुरंदर विमानतळाचा एक लढा तिथल्या जनतेने उभा केलेला आहे सभापती सभापती बारामती जवळ आहे पुणे जवळ आहे परंतु जवळपास सात गाव येथले पारगाव खानवडी एकतपूर मंजवळी उदाचीवाडी वनपुरी व कुंभारवळ या गावातील जवळपास अडोतीसशे बत्तीस हेक्टर जमीन म्हणजे सात हजार ऐंशी एकर जमीन भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू आहे सभापतीमध्ये दोन हजार तेराची जी सूचना आहे त्याच्यानुसार बागायती क्षेत्र व एका वर्षात दोनपेक्षा अधिक पिके घेतली जाती तर ती जमीन भूसंपादित करू नये अशा प्रकारचं सूचना आहे सभापतीमध्ये आर्मीचं सेंटर इथं असं असताना मला असं वाटतं की या पुरंदरचा विमानतळाचा आग्रह अतिशय चुकीचा आहे इथल्या जनतेचा विरोध या पुरंदरच्या विमानतळा सभापती महोदय पण राज्य सरकार कारण पूर्णपणे बागायत जमीन हे शंभर टक्के दोन दोन नवे तीन तीन पीक सुद्धा या भागातील शेतकरी घेतात आणि म्हणून अशा पद्धतीनं जर अशा ठिकाणी हे सरकार ज्या ठिकाणी मोजणी करायला गेल्यानंतर शेतकऱ्यांवर गोळीबार सभापती महोदय इथं केला एका शेतकऱ्याचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे सभापती महोदय आणि एक भगिनी अंजना नामदेव कामठे या महिलेचा धक्क्याने मृत्यूसुद्धा झालेला आहे सभापती महोदय मी या ठिकाणी गेलो होतो सभापती महोदय या ठिकाणी गेलो असताना या ठिकाणी जमिनी कोणाच्या काही लोकांच्या जे सपोर्ट करतात ते कोणीतरी जैन आहे कोणीतरी अग्रवाल आहे कोणीतरी लोढा आहे अशा जमिनी तिथं आणि एवढ्याच लोकांचा सपोर्ट आहे मला सांगा जिथं भूसंपादन होणार आहे तिथंच अशा पद्धतीनं या लोकांच्या जमिनी येतात कशा याचाच अर्थ सरकारमध्ये कोणीतरी यांच्याशी हा हा कधीतरी कोणीतरी या प्रशासनातले अधिकारी अशा पद्धतीनं अशा गोष्टी करत असतात आणि मग सत्ताधारी म्हण मी सत्ताधारी शब्द नाही पण परंतु धनदाणगे लोक या भागामध्ये जमिनी खरेदी करतात स्वस्तात जमिनी खरेदी करतात आणि नंतर कंपन्सेशनमध्ये कोट्यवधी रुपये कमवतात मी मागच्या वेळेस जालण्याचं उदाहरण आपल्याला सभापती महोदय दिलेलं दे आहे